लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
युवासेनेच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिक्षक शशिकांत गर्जे यांना निवेदन देण्यात आले. सातपूर I T I signal जवळील नाईस संकुल येथे हनुमानाचे मंदिर आहे. बाजूलाच झालेल्या दारू दुकानासाठी मंदिर हटवण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. सदर दारू दुकान तातडीने बंद करून आमच्या हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमानाच्या मूर्तीला धक्का न लागता त्याचे पावित्र्य जपले पाहिजे, अन्यथा युवासेना शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे यावेळी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी युवासेनेचे विस्तारक योगेश बेलदार, रुपेश पालकर, अंबादास जाधव, दिगंबर नाडे, किरण फडोळ, शुभम पाटील, युवराज मोरे, नयन शेजवळ, आकाश कोकाटे, ओंकार चव्हाण, सनी पगार, ओंकार चांगले, राहुल वारुळे, अजिंक्य रोंदळ, लकी रणमाळे, सुनील परदेशी, निखिल कापडणे, मनीष गांगुर्डे, गौरव मुर्तडक, वैभव याळीस आदी उपस्थित होते.
आणि ते मंदिर खरंच ऑथोराईज आहे का, ट्रस्टच्या नावाने आहे का, उलट तपासणी यांनी बार मालकाच्या साईडनी राज्य उत्पादन शुल्काने केली होती. आज हे हिंदूंचं राष्ट्र आहे की पाकिस्तान बांगलादेश दार्जिनं राज्य उत्पादन शुल्क आहे, हा आम्हाला प्रश्न पडला. आम्ही त्या आशयाचा बॅनरसुद्धा त्यांना दिला का आम्ही हिंदू भारतात हिंदुस्थानात राहतो की पाकिस्तानमध्ये राहतो. आम्ही त्यांना ही विचारणा केली, त्यांनी सांगितलं असं काही होणार नाही, आमच्याकडनं काही गैरचुकीने हे प्रकार झालेला आहे. आम्ही त्या दुकानाची लगेच मान्यता रद्द करतो आहोत. आजच्या आज आम्ही कलेक्टर ऑफिसला ती फाईल पाठवून दुकान बंद करत आहोत.
रद्द नाही झालं तर पुढची काय?
नाही झालं तर आम्ही राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना या ऑफिसच्या बाहेरही जाऊन देणार नाही आणि त्या बारची तोडफोड पण शिवसेना स्टाईल करून टाकू.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.